स्वामी सांगतात, तू जर चुकीचा नसशील तर तुला काहीच सिद्ध करायची गरज नाही, कारण जो खरा असतो त्याची साक्ष ही स्वतः वेळच देत असते. त्यामुळे तू घाबरू नकोस. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 6 मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने प्रत्येकजण सेवा करत आहे. कोणी 21 दिवसाची सेवा करतंय तर कोणी 11 दिवसाची सेवा करतंय, तर काही जण गुरुचरित्र पारायण देखील करत आहे. प्रत्येक सेवेकरी हा काही ना काही सेवा या करतच आहे. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, एक सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे हे नक्कीच दूर होतील व तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये खूप संकटे आहेत. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. मग तुम्ही हा विश्वास कधीही तुटू देऊ नका आणि आपण जी काही सेवा आणि उपाय करणार आहोत ती मनापासून आणि सकारात्मकतेने करा. बघा, तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. तर कोणती सेवा व उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशीच म्हणजे 6 मेला आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. आता या दिवशी भरपूर जणांना भरपूर सेवा करायच्या असतील, मग एक दिवसीय पारायण करायचं असेल किंवा इतरही सेवा करायच्या असतील तरी पण तुम्ही हा उपाय आवर्जून करायचाच आहे. या दिवशी स्वामी महाराजांना आपण अभिषेक करायचा आहे. तुम्ही दुधाने अभिषेक करा, मग पंचामृताने अभिषेक करा. तसेच स्वामी महाराजांना नवीन वस्त्र देखील घालायचे आहे. जसे आपण दिवाळीला साज सजावट करत असतो तसेच आपल्याला या दिवशी देखील साज सजावट करायची आहे. दाराबाहेर रांगोळी देखील काढायची आहे. स्वामी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य देखील बनवायचा आहे. आणि तुमच्याच्याने जर शक्य झाला नाही तर फक्त तुम्ही स्वामी महाराजांना खडी साखर अर्पण केली तरी पण स्वामी महाराज हे प्रसन्न होत असतात. स्वामी महाराजांना या दिवशी नवीन वस्त्र घाला. तसेच पिवळ्या रंगाची फुले ही देखील अर्पण करा.
सोनचाफ्याचं फूल मिळालं तर या दिवशी आवर्जून स्वामी महाराजांना अर्पण करा. सोनचाफा महाराजांना अत्यंत प्रिय आहे. तसेच महाराजांना अष्टगंध चंदन देखील या दिवशी लावायचं आहे. आता आपल्याला या दिवशी एक उपाय व सेवा करायची आहे. ती सेवा अगदी कोणीही करू शकतं. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय व सेवा करू शकते. घरातील लहान मुले, ताई, दादा, आजी, आजोबा कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही आणि ही सेवा फक्त आपल्याला याच दिवशी करायची आहे. तर आपल्याला त्यासाठी प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आणि ते तेल नसेल तर तुम्ही फक्त शुद्ध तेलाचा दिवा प्रज्वलित करा. फक्त दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. विझला तरी पण घाबरू नका, परत दिवा प्रज्वलित करा. पण आपण जी काही सेवा करत असतो तिला दिवाच साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण जेव्हा पण सेवा करत असतो तेव्हा आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलितच पाहिजे. तसेच तुम्ही या दिवशी दिवसभर जरी दिवा प्रज्वलित ठेवला तरी पण चालेल. अगदी दिवसभर रात्रभर दिवा प्रज्वलित ठेवा. आता आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना 108 तांदूळ घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना अख्खे तांदूळ घ्या. 108 तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला थोडासा अष्टगंध घ्यायचा आहे. अष्टगंधामध्ये तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडेसे गंगाजल त्यामध्ये टाकायचे आहे आणि प्रत्येक तांदळाला हा अष्टगंध लागेल याची काळजी घ्यायची आहे. किंवा गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. थोडेसे ओलसर करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला अष्टगंध त्या तांदळाला लागला पाहिजे. त्यानंतर आता हे एका वाटीमध्ये घ्या. नंतर आपल्याला स्वामी महाराजांपुढे बसायचं आहे किंवा दत्त महाराजांपुढे देखील बसू शकता. स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीला स्वामी महाराजांचं प्रतीक मानून जरी तुम्ही या दिवशी पूजा सेवा केली तरी पण चालेल किंवा तुम्ही केंद्रामध्ये मंदिरामध्ये देखील ही सेवा करू शकता. आपण स्वामी महाराजांपुढे बसताना आसनावरतीच बसायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे काही तांदूळ आहे ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी वाटी तुमच्या जवळ घेतली तरी पण चालेल. पुढे स्वामी महाराजांपुढे तुम्ही एक पिवळे वस्त्र ठेवायचं आहे. अगदी आपल्या हाताएवढं छोटंसं पिवळं वस्त्र असलं तरी पण चालेल. आपल्याला या तांदळाची पोटली बनवायची आहे. एवढ्या प्रकारचं तुम्ही पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, स्वामी महाराजांसमोर ठेवायचं आहे. आता आपण जे काही अष्टगंध लावलेले तांदूळ आहे ते घ्यायचं आहे. स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. अगदी तळमळीने आणि मनापासून सांगायची आहे. अगदी कोणतीही इच्छा असो, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा तुम्ही स्वामी माऊलींना सांगायची आहे. फक्त ती मनापासून सांगा की स्वामी माऊली, मी खूप संकटामध्ये आहे, मला मार्ग दाखवा किंवा मला संतान प्राप्ती हवी आहे, नोकरी हवी आहे. तुमचं जे काही आहे ते आपल्याला स्वामी माऊलींना सांगायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला हे 108 तांदूळ घ्यायचे आहे. आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. आपण एक तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. परत तो तांदूळ आपल्याला त्या पिवळ्या वस्त्रावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण 108 तांदूळ घेताना 108 वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. त्यानंतर आपला मंत्र जप झाल्यावरती आपण जे काही 108 तांदूळ ठेवलेले आहे त्याची आपल्याला पोटली बनवायची आहे आणि ती आपल्याला स्वामी माऊलींपुढेच ठेवायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती परत तुम्ही स्वामी माऊलींना सांगायची आहे. त्यांच्या चरणाजवळ आपण ही पोटली ठेवायची आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये एखाद्या ठिकाणी ही पोटली ठेवू शकता. नंतर जेव्हा पण तुमची जेव्हा इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही ही पोटली वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. आणि जे सेवेकरी केंद्रामध्ये ही सेवा करणार आहेत तर त्यांनी स्वामी महाराजांपुढे ही पोटली तिथेच ठेवून यायची आहे. तसेच आपण जेव्हा ही सेवा करत असतो त्या अगोदर आपण एक नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांना अर्पण करायचे आहे. या दिवशी जर तुम्हाला केंद्रात जाणे शक्य असेल तर केंद्रात देखील तुम्ही नारळ आणि खडीसाखर घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.